बदामीच्या लेण्या पाहण्यासाठी आपण आलो आहे. गाव तालुका बदामी, जिल्हा बागलकोट या ठिकाणी असणाऱ्या या गुहा मंदिरे लेणी आहेत.
बदामी किल्ला. तर पहिल्यांदा लेणी पाहू आपण. प्रथम आपण वरच्या बाजूच्या लेण्या ज्या आहेत त्या पाहून येऊ आणि नंतर खालच्या लेण्या पाहू. असं वर जायचे आपणाला. इथे कोरीव काम आहे या लेणीमध्ये आणि याही बाजूला पाहायला भेटत असं गौतम बुद्धांची मूर्ती, महादेवाची पिंड आहे मध्ये. हे असं आता पाहायला भेटत आहे. खूप मोठा परिसर आहे, सर्व पाहणार आहोत आपण. या ठिकाणच्या लेण्या बंद केल्या त्या पाहू येताना. तर वरील बाजूस पाहायला जाऊ. बदामी ड्रीम.
कर्नाटकच्या उत्तर मध्य भागात बदामी शहरात आहेत. ही मंदिरे बेळगावपासून एकशे बेचाळीस किलोमीटर पूर्वेस आणि हम्पीच्या जवळपास एकशे चाळीस किलोमीटर लांब अंतरावर आहेत. मलप्रभा नदीत पाच किलोमीटर लांब आहे. ही गुहा मंदिरे युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळामध्ये आहेत. पट्टकलमपासून तेवीस किलोमीटर आणि अहेलोपासून साधारण हे अंतर पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे. येथे शंभरहून अधिक प्राचीन आणि मध्ययुगीन काळातील हिंदू, जैन, बौद्ध स्मारके आहेत. चालुक्याची एकेकाळी राजधानी असलेल्या बदामीमध्ये सहाव्या आणि सातव्या शतकातील सहाव्या आणि सातव्या शतकातील अनेक मंदिरे आहेत. काही संरचनात्मक आणि इतर काही दगडी कोरीवकाम आहेत. बदामी किंवा वातापी या नावाने ओळखले जाणाऱ्या शहराचा पाया पुलकेशी पहिला आणि त्याचा मुलगा कार्तिवर्मन यांनी घातला होता. त्यांनी मंदिरे आणि इतर इमारतींना शहराचे सौंदर्य सौंदर्यीकरण केले.
किरीटवर्मन पहिलाच भाऊ मंगलेश याने गुहा मंदिरांचे बांधकाम पूर्ण केले आणि विष्णूच्या प्रतिमेच्या स्थापनेनिमित्त गावाला मंदिरे बहाल केली. राजवंशाचा सर्वात महान शासक पुलकेशी दुसरा होता, ज्याने इतरांसह पल्लव राजा महेंद्रवर्मन पहिला याचा पराभव केला. पल्लवांनी नंतर त्यांच्या पराभवाचा बदला घेण्यासाठी बदामी ताब्यात घेतला आणि नष्ट केले. बदामी विजयनगर राजे आदिलशाहीस, सावनूर नवाब, मराठे, हैदर अली आणि शेवटी ब्रिटिशांच्या ताब्यात होता, ज्यांनी ते मुंबई प्रेसिडेन्सीचा भाग बनवला. नंतर बदामीच्या लेण्या. एक किलोमीटर अंतरावर चार गुहा मंदिरांचा हा समूह बदामी किल्ल्यासमोरील टेकडीवरून कोरलेला आहे. चालुक्य राजा मंगलेश या गुहा मंदिराच्या बांधकामाची जबाबदारी घेतली होती. चारपैकी तीन ब्राह्मण धर्मी आहेत तर चौथे जैन धर्मी आहे. गुहेत पोहोचण्यासाठी जवळपास दोन हजार पायऱ्या चढाव्या लागतात आपणाला. ही शैव मन गुहा मंदिरे आहेत.
आता आपण आहे बदामीच्या लेण्यापाशी. समोर दिसत आहे बदामीचा किल्ला व या साईडला वर सुद्धा किल्ला आहे.
परंतु या बाजूच्या किल्ल्यावर आपणाला जाता येत नाही. वर पाहिले तर आपणाला त्याचे अवशेष तटबंदी पाहायला भेटते. समोर दुसऱ्या बाजूने रस्ता असेल तो तोही पाहू आपण. आणि हा तलाव आहे व पाठीमागच्या बाजूस तिथं भूतलिंगी मंदिर आहे, तेही करणार आहे. ते एकदम लास्टला मंदिर आहे ते. असा हा परिसर अप्रतिम. वरून आपण किल्ल्यावर जातो, परंतु तो रस्ता बंद केला आहे. सुंदर किल्ला आहे या बाजूचा. इथे पाहू शकतो आपण शिलालेख दिसत आहे आपणाला या कमानीवर. आपण सुरुवातीच्या लेणीमध्ये पोचत आहे. महादेवाचं मंदिर आहे इथं आणि
या गुहेतील महत्त्वाचे कोरीवकाम म्हणजे हातानी नृत्य करणारा शिव, दोन हातांनी गणेश, महिषासूर मर्दिनी, अर्धनारीश्वर आणि शंकरनारायण, छतावर नागाचे आणि इतर कोरीव आकृत्या आहेत. या गुहेवर त्रिव त्रिविक्रम आणि भुवराच्या फलकासह वैष्णवाचा प्रभाव आहे. छतावर अनंतयासन, ब्रह्मा, विष्णू आणि शिव आणि इतर अष्टदिक्पालन कोरलेले आहेत. तिसऱ्या गुहेमध्ये पायऱ्यांचा आणखी एक टप्पा तिसऱ्या गुहेत जातो, जो या गुहेतील सर्वात मोठा आणि सर्वोत्तम आहे. या गुहेत शैव आणि वैष्णव दोन्ही प्रकारच्या कलाकृती आहेत. त्रिविक्रम, नरसिंह, शंकरनारायण, भूराह, अनंतसायन आणि हरिहर यांचे फलक जोरात शैलीत कोरलेले आहेत. येथे सापडलेल्या एका शिलालेखात मंगलेशाने पाचशे अठ्ठ्याहत्तरमध्ये मंदिराची निर्मिती केल्याची नोंद आहे. या गुहेच्या खांबावर काही बारीक कंसातील आकृत्या आहेत. चौथ्या गुहेमध्ये आपणाला तिसऱ्या गुहेच्या पूर्वेला असलेली चौथी गुहा जैन धर्माची आहे. गर्भगृहात महावीरांची प्रतिमा आहे. येथे इतर कोरीवकाम पद्मावती आणि इतर तीर्थंकरांचे आहे. अस्थिब गुहा दुसऱ्या आणि तिसऱ्या गुहेच्या मधोमध असलेल्या दरीत खोदलेल्या काही पायऱ्या चढून गेल्यावर बदामी किल्ल्याच्या दक्षिणेकडील भागात आणि टिपू सुलतानने तेथे ठेवलेल्या जुन्या तोफेकडे जाते. इथूनच समोर आपणाला बदामीचा किल्ला पाहायला भेटतो. दोन किलोमीटर टेकडीच्या माथ्यावर रणनीतिकदृष्ट्या वसलेल्या या किल्ल्यामध्ये मोठे धान्य कोठारे आहेत. बदामी गुहेतील मंदिरे डोंगराच्या कडेला असलेल्या मऊ बदामी वाळूच्या दगडापासून कोरलेली आहेत. चारही गुहांच्या आ आराखड्यात दगडी स्तंभ आणि कणसांनी आधारलेला व्हरांडा असलेला प्रवेशद्वार समाविष्ट आहे, जो या गुहांचे एक विशिष्ट आहे, जो स्तंभयुक्त मंडप आणि मुख्य हॉलकडे जातो आणि नंतर गुहेच्या आत खोलवर कापलेल्या लहान चौकोनी मंदिराकडे जातो. गुहेतील मंदिरे एका पायऱ्यांच्या मार्गाने जोडलेली आहेत, ज्यावरून शहर आणि तलावाकडे पाहणारे मध्यवर्ती टेरेस आहेत. गुहेतील मंदिरे त्यांच्या चढत्या मालिकेत एक ते चार असे केलेली आहे. ही संख्या उत्खननाचा क्रम दर्शवत नाही. या वास्तुकलेमध्ये नागर आणि द्रविड शैलीमध्ये बांधलेल्या रचनांचा समावेश आहे, जो सुरुवातीच्या चालुक्यांनी स्वीकारलेला पहिला आणि सर्वात टिकाऊ वास्तुशिल्प आहे. एक नंबरच्या गुहेकडे वास्तव वायव्य भागात जमिनीपासून सुमारे एकोणसाठ फूट उंचीवर आहे. पायऱ्यांच्या मालिकेतून प्रवेश केला करता येतो, ज्यामध्ये वेगवेगळ्या गणांचे कोरीव काम दाखवले आहे, जसे की ते गुहांच्या जमिनीला धरून ठेवतात. सत्तर फूट बाय पासष्ट फूट आत मंडप मापाच्या व्हरांड्यात पाच स्तंभ आहेत, ज्यावर फुलांच्या हार, पाने आणि दागिन्यांनी रिलीफ कोरलेले आहे. नटराज नटराजाचे कोरीवकाम. गुहेत प्रवेशद्वाराच्या उजवीकडे असलेल्या दगडी मुखावर तांडव नृत्य करणारा शिव पाच फूट उंच असलेल्या प्रतिमेत अठरा हात आहेत, जे नृत्य स्थिती व्यक्त करतात. एक भौमितिक नमुन्यात मांडलेले आहे, जे स्विस कला इतिहासकार आणि भारतशास्त्रज्ञ ॲलिस बोनर म्हणतात की हे वैश्विक चक्राचे प्रतीक असलेले काळाचे विभाजन आहे. अठरा हात नृत्य, ज्यात काही ढोल, ज्वाला, मशाल, सर्प, त्रिशूळ, कुऱ्हाड अशा वस्तू धरलेल्या आहेत. शिवाच्या बाजूला त्यांचा मुलगा गणेश आणि बैल नंदी आहेत. नटराजाच्या शेजारी भिंतीवर शक्ती परंपरेतील दुर्गादेवी महिष राक्षस महिषासुराचा वध करताना दाखविले आहेत. शिल्पकारांना भरतनाट्य अतिशय लोकप्रिय शास्त्रीय नृत्य आहे. या नाट्यमुद्रांचे उत्कृष्ट ज्ञान होते, कारण कोणत्याही चुका दुरुस्त करण्याची संधी नसते आणि ती सुरुवाती सुरुवातीलाच परिपूर्ण कोरली पाहिजे, अन्यथा संपूर्ण गुहा सोडून द्यावी लागते. नटराज कोरीवकामाच्या उजव्या बाजूला चतुर्भुजा असलेली महिषासूर मर्दिनीची मूर्ती कोरलेली. या शिल्पात.